सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आहे आरोग्य विभागातल्या ज्या आरोग्यसेवक महिला आहेत आणि ज्यांची निवड पेशा क्षेत्रामध्ये झालेली आहे त्यांना आता मासिक एकत्रित जे मासिक मानधन मिळणार आहे ते 25,000 ऐवजी आता मिळेल 43,065 रुपये. यामध्ये बघा, आरोग्य विभाग जिल्हा परिषद गडचिरोली यांनी हा घेतलेला महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे आणि तो कशामुळे घेतलेला आहे किंवा त्यांना काही गाईडलाईन मिळाले का ते आपण बघू. आता त्याचा विषय आहे तो विषय आपण या ठिकाणी बघू की आरोग्यसेवक महिला पदभरती 2023 अनुसूचित क्षेत्रातील मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या आरोग्यसेवक महिला यांच्या एकत्रित मासिक मानधनाबाबत शुद्धीपत्रक निर्गमित करण्याबाबत असं या ठिकाणी विषयामध्ये मेन्शन केलेलं आहे. आता यामध्ये नेमकं काय आहे ते आपण पुढे बघूया. आता या ठिकाणी बघा, त्यांनी संदर्भ जोडलेले आहे. संदर्भ जोडलेला आहे ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक 15 मे 2023, त्यानंतर गडचिरोलीचे जे काही पत्र आहेत ते, त्यानंतर IBPS कंपनीने परीक्षा घेतली होती त्यामुळे त्यांच्या गुणवत्ता याद्यांचा संदर्भ जोडलेला आहे. त्यानंतर सामान्य प्रशासन विभागाचं जे 5 ऑक्टोबरचं पत्र आहे त्या पत्राचा इथे संदर्भ जोडलेला आहे. आणि त्यानंतर जे काही संकेतस्थळावरती जिल्हा परिषद गडचिरोलीच्या जे काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत त्या या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, संदर्भ जोडलेला आहे. आता बघा, यामध्ये हे जे शुद्धीपत्रक आहे त्या शुद्धीपत्रकामध्ये काय म्हटलंय, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक 5 ऑक्टोबर 2024 अन्वये अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गातील सरळ सेवेची पदं मानधन तत्वावर भरण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि त्यामुळे संदर्भ क्रमांक 3 नुसार प्राप्त निकालानुसार, म्हणजे जे संदर्भ मी मगाशी वाचून दाखवले IBPS कंपनीने जे काही दिलेले आहे गुणवत्ता याद्या त्यानुसार जिल्हा निकालानुसार जिल्ह्यातील पेशा क्षेत्रातील पदांकरिता प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीनुसार प्रवर्गनिहाय म्हणजे काय की जे काही समांतर आरक्षण असतं त्यानुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी वेबसाईटवरती काय केलेली आहे प्रसिद्ध केलेली होती. आणि त्यानुसार निवड यादीतील पात्र उमेदवारांना संदर्भ क्रमांक 5 अन्वये नियुक्ती आदेश निर्गमित केले होते. त्यानंतर संदर्भ क्रमांक 3 अन्वये प्राप्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांची दस्तऐवज पडताळणी ही करून घेतलेली आहे. आणि त्यानुसार संदर्भ क्रमांक 6 अन्वये आरोग्य सेवक या पदाकरिता 7व्या वेतन आयोगानुसार, म्हणजे जे काही मानधन मिळणार होतं ते 7व्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय S8 level 1 मधील रुपये 25,500 एकत्रित मानधन जे आहे ते आरोग्य सेविकांना या पदावर नियुक्ती देण्यात आलेली होती. म्हणजे जी काही आरोग्य सेविका महिलांना जी नियुक्ती देण्यात आली होती ती 25,500 एवढ्या एकत्रित मानधनावरती देण्यात आलेली होती. आता यामध्ये महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग 5 ऑक्टोबर 2024 मधील जो काही मुद्दा क्रमांक 3 आहे त्यामध्ये मासिक मानधन तत्वावर उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतका उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून विभागांनी करण्याचे निर्देश दिलेले होते. आता आपल्याला 5 ऑक्टोबर 2024 जो काही सामान्य प्रशासन विभागाचं पत्र आहे ते पत्र आपल्याला सर्वांना या ठिकाणी ज्ञात आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाचे आदेश म्हणजे 17 डिसेंबर 2024 रोजी अनुसूचित क्षेत्रातील ज्या महिला आरोग्य सेविका आहेत त्यांना काय केलेलं होतं, 25,500 रुपये या इतक्या एकत्रित मानधनावरती काय केलेलं होतं, ऑर्डर देण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता त्यांनी काय म्हटलं या शुद्धीपत्रकामध्ये की मासिक मानधन तत्वावर दिलेली नियुक्ती 25,500 ऐवजी आता 43,065 रुपये असं वाचण्यात यावं आणि हे मानधन आता काय करावं, ग्राह्य धरण्यात यावं. आता या एकत्रित 43,065 रुपयामध्ये नेमकं किती किती आहे, तर वेतन आहे 25,500, म्हणजे हे जे 25,500 त्यांनी वेतन दिलं होतं त्यामध्ये महागाई भत्ता म्हणजे हा जो महागाई भत्ता या ठिकाणी 13,515 रुपये दिलेला आहे, घरभाडे 2,550 आहे आणि कार्यालयीन जो काही खर्च आहे तो 1,500 रुपये दिलेला आहे, तो या 25,500 मध्ये काय केलेला होता, समाविष्ट केलेला नव्हता. आणि त्यामुळे आता जो काही सामान्य प्रशासन विभागाच्या शिफारशीनुसार त्या त्या विभागांना आदेश दिलेले आहे की त्यामध्ये काय करा, महागाई भत्ता आणि घरभाडे या ठिकाणी काय करा, प्रविष्ट करा. आणि त्यामुळे आता सद्यस्थितीमध्ये ज्या काही महिला आरोग्य सेविका आहेत त्यांना आता काय करेल, त्यांना आता काय होईल, 43,065 रुपये इतकं काय असेल मानधन मिळेल. आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे या कार्यालयाचे आदेश दिनांक 17/12/2024 अन्वये मासिक मानधन तत्वावर नियुक्त केलेल्या अनुसूचित क्षेत्रातील पेसा आरोग्य सेवक महिला यांना वरील प्रमाणे मासिक मानधन अदा करण्यात यावं आणि तसेच रुजू दिनांकापासूनची मानधन थकबाकी संबंधित संबंधितास अदा करण्यात यावी. जो काही उमेदवार आहे त्याला आता 25,500 रुपये प्रमाणे वेतन देण्यात येऊ नये, तर आता 43,065 रुपये या एकत्रित मानधना इतकं मासिक मानधन काय करावं, अदा करण्यात यावं. आणि ते सुद्धा त्यांची नियुक्ती ज्या दिनांकापासून झालेली आहे त्या दिनांकापासून 43,065 रुपये इतकं काय करावं, त्यांना मानधन म्हणून पगार देण्यात यावा, असं या ठिकाणी काय केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. तसेच पेसा संवर्गातील आरोग्यसेवक महिला व आरोग्यसेवक पुरुष या पदावर नियुक्ती करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची मानधनाची रक्कम ही वरील संवर्गातील नियमित कर्मचाऱ्यांचे वेतन ज्या लेखा शीर्षकात अदा करण्यात येते त्या लेखा शीर्षकात मानधनाची ऑफलाईन तरतूद मागून संबंधित नियमित अदा करण्यात यावी. म्हणजे जे काही मानधन आरोग्यसेवक महिला असेल किंवा आरोग्यसेवक पुरुष असतील त्यांचं काय करायचं आहे, 43,065 रुपये याप्रमाणे काय करायचं आहे, एकत्रित मानधनाची काय करायची आहे, मागणी करायची आहे. आणि ती सुद्धा लेखा शीर्षकात मानधनाची ऑफलाईन तरतूद मागून संबंधित जे काही उमेदवार आहेत त्यांना काय करायचे आहे, नियमित अदा करायची आहे. अशा पद्धतीने सुहास गाडे जे भारतीय प्रशासन सेवा म्हणजे IAS अधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांनी काय केलेले आहेत, त्या पद्धतीने काय केलेले आहेत, आदेश दिलेले आहेत. आता हे जे आदेश आहेत ते आदेश कोणाला असतील, तर ते आदेश असतील आरोग्य विभागातले जे शल्यचिकित्सक जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत त्यांना काय केलेले आहेत, तसे आदेश दिलेले आहेत. आणि त्यामुळे आता सद्यस्थितीमध्ये या उमेदवारांना जे काही एकत्रित मानधन 25,500 जे मिळणार होतं ते 25,500 आता मानधन मिळणार नाही, कारण त्यांनी जी तरतूद केलेली होती ती फक्त 25,500ची केली होती, पण महागाई भत्ता असेल, घरभाडे असेल किंवा कार्यालयीन खर्च असेल याचा या ठिकाणी या एकत्रित मानधनामध्ये उल्लेख केलेला नव्हता. आणि तो सामान्य प्रशासन विभागाच्या शिफारशीनुसार, म्हणजे ज्या काही सामान्य प्रशासन विभागाची शिफारशी आता प्राप्त झाल्या त्या सामान्य प्रशासन विभागाच्या शिफारशीनुसार आता जे काही मानधन असेल ते मानधन आता काय होईल, 43,065 रुपये महागाई भत्ता, वेतन, घरभाडे आणि कार्यालयीन जो काही खर्च असेल तो एकत्रित मिळून दिला जाईल. तर आता या व्हिडिओवरून आपल्याला एक लक्षात येईल की हा निर्णय फक्त गडचिरोली जिल्हा परिषदेने घेतलाय का, तिथल्या आरोग्य विभागाने घेतलाय का, तर नाही. या ठिकाणी जर 43,065 रुपये मानधन जर इतर जिल्ह्यातल्या म्हणजे पेशा क्षेत्रामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना जर 43,065 रुपये मानधन जर मिळालं नाही तर त्या ठिकाणी त्यांनी काय करायचं आहे, पाठपुरावा करायचा आहे आणि त्यानुसार काय करायचं आहे, पगार बिलं बनवून आणि मानधन घ्यायचं आहे. कारण निर्णय हा सर्वांसाठीच समान असतो आणि सामान्य प्रशासन विभागाने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्या फक्त गडचिरोली जिल्ह्यासाठी नसून त्या इतर सर्वच्या सर्व 13 जिल्ह्यांमध्ये जे शेड्यूल एरिया आहे त्या जिल्हा परिषदांना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळे त्या ठिकाणी आता 43,065 रुपये हे एकत्रित मानधन काय करायचं आहे, त्या उमेदवारांनी घ्यायचं आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत यासाठी घेऊन आलो की या जिल्हा परिषद आरोग्य विभाग गडचिरोलीने घेतलेला हा निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या शिफारशीनुसार हा बाकीच्याही जिल्हा परिषदांना, आरोग्य विभाग असेल, वनरक्षक असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्यांना हा त्या ठिकाणी लागू होतोय आणि त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी मानधन घेत असताना ह्याही बाबींचा त्या ठिकाणी विचार करावा. धन्यवाद. जोहार.